नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या शेती संगोपन यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला बाजारमधील म्हैस बाजार याबद्दल माहिती, जसं की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध द्यायचं प्रमाण याबद्दल सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये मित्रांनो म्हशींसोबतच शेळी, मेंढी, बोकड, HF गाय, HF पाड्या, खिलार खोंड, खिलार बैल, खिलार गाई हे सर्व काही तुम्हाला एका ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसं मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इथून पुढील बाजारचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला सर्व घरबसल्या पाहायला मिळतील. चला तर पाहूयात सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती. बा, किती म्हशी आणलेत?
तीन आहेत.
समोर म्हशीच काय किंमत सांगताय?
इकडच्या तिकडचं 65 सांगतो. हां, तुझं 60 सांगतो.
65,000 रुपये, 60,000 रुपये.
पहिल्यावर दोन रेडी आहे.
बरं, पलीकडची 65,000 रुपये.
दुसरं आहे त्याचं 65,000.
दुधाला कशी आहे काय?
दुधाला 9 लिटर दूध आहे बघा त्याला.
पलीकडचीच वेत किती आहे?
पलीकडची वेद दुसरा आहे.
बरं, या अलीकडचीच वेत
अलीकडच्याचे पहिल्यावर आहे. हां, तीन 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 आरामात.
पहिल्यावर आहे, तरी दूध किती निघेल काय? 3-3 निघेल आरामात. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां, आरामात. नाव Sachin Dondappa Lohar. Mobile number 9945245348.
गाव मंगळवेढा.
गाव मंगळवेढा. मंगळवेढा.
आपली म्हैस आहे का? काय म्हणता किंमत? 90,000 रुपये. वेत किती आहे? आता दिवस किती बाकी आहेत? 15 दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे? 5 लिटर निघते. जात कुठली म्हणायची? दुगलमधली आहे. मामा काय म्हणता किंमत?
किंमत तिथं 85 आहे.
85 आहे. वेत किती आहे काय?
एक दुसरा आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला 10-12 लिटर दूध आहे.
बरं, दिवस किती बाकी आहेत अजून?
दिवस तिला अजून 10-12 दिवस जमा आहे.
10-12 बाकी आहेत अजून. दादा काय म्हणता किंमत? किंमत काय सांगताय?
95.
95. वेत किती आहे?
तिसरं.
तिसरं वेत आहे. दुधाला 12 लिटर निघते.
12 लिटर.
जात कोणती याची?
मुरामध्ये.
मुरामधली आहे. शेवट द्यायची काय होईल काय?
90 आलं तर द्यायचे.
90पर्यंत द्यायची. दुधाची गॅरंटी.
हो.
गाव कुठलं आपलं?
बेनोर.
पेनूर.
बाई आपले का? काय म्हणतो म्हशीची किंमत? दादा काय म्हणता किंमत म्हशीची?
90.
90. वेत किती आहे म्हशीचं?
तिसरा आहे.
आता दिवस किती बाकी आहेत?
15 दिवस आहे अजून.
बरं, दुधाला कसे आहे?
दुधाला आहे 12 लिटर.
12 दोन टाईम मिळून. गाव कोणतं आपलं?
जवळा.
बघा काय म्हणता किंमत म्हशीची?
दिले हो.
विकली आहे? किती विकली?
85.
85. वेत किती आहे?
तिसरं आहे.
दुधाला?
दुधाला 10 लिटर.
10 लिटर दोन टाईम मिळून.
दोन टाईम.
दिवस किती बाकी आहेत?
दिवस अजून 10-12 दिवस आहे.
10 दिवस बाकी आहे अजून. जात कोणती म्हणायची?
जात गवळावर. हां.
गौरवमधले. मामा म्हैस आपले का? दादा काय म्हणता किंमत?
95.
95. वेत किती आहे?
तिसरं.
तिसरं आहे. दुधाला कशी आहे काय?
9 लिटर.
9 लिटर दोन टाईम मिळून. दिवस किती बाकी आहेत?
15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत. जात कोणती?
पंढरपुरी साठी.
पंढरपूरमध्ये आहे. आपलं गाव?
हंगीरगा. हंगीरगा.
हंगिरगी. तालुका?
सांगोला.
सांगोला तालुका. म्हैस आपले आहे.
हां.
काय म्हणता म्हशीचं?
तुझं 65,000.
65,000.
हां.
वेत किती आहे?
वेत तिसरा आहे.
दुधाला?
दुधाला 3.5 3.5 देते.
बरं, दिवस किती बाकी आहेत?
दिवस बाकी आहे ते अजून 15 दिवस.
बरं, जात कोणती आहे?
जात आपली साधीच आहे, लय गवळावर बी नाही, लय मोरा बी नाही.
बरं, आपलं गाव?
वाडेगाव.
वाडेगाव.
75.
75. वेत किती आहे?
तिसरं.
तिसरं वेत आहे. दुधाला?
5-5.
5-5 एका टायमाला चालते. आता दिवस किती बाकी आहेत?
अजून 15 दिवस.
15 दिवस बाकी आहे अजून. मामा किती पैसे आणले आहेत? आणली नाही?
भैया, काय म्हणतो किंमत?
लगीन आहे.
ए भैया, किंमत काय सांगतोय?
हा, किंमत सांगते तिची 80,000 रुपये.
80,000.
हा, चौथं आता आहे.
वेत किती वय काय? चौथं वेत आहे. दुधाला कसे आहे?
चार चार.
चार चार एकडा चालते.
होय.
आता दिवस बाकी किती?
15 दिवस बाकी आहेत, 15.
15 दिवस बाकी आहेत अजून.
हा,
परत जात कोणती म्हशीची?
ही म्हशीची जात आहे, हिला पंढरपुरी म्हणतात.
पंढरपुरी.
हा,
आपलं गाव?
वाटंबरे, तालुका सांगोला.
वाटंबरे, सांगोल तालुका.
तुमचं कुठलं चॅनल आहे?
Sheti Sangopan. काय म्हणते म्हशीची किंमत?
तिचं 85.
वेत किती वय?
तिसरं.
दुधाला?
4-5, 9 लिटर.
दोन टाइम नोट चालते. आता जात कोणती त्याची?
ती दुगल मैसान.
दुगल म्हैस आहे. बरं, त्या म्हशीचं काय सांगताय?
तिचं 70,000.
70,000. हिचं वेत किती आहे?
तिचं दुसरं.
दुधाला?
दुधाला 7 लिटर.
बरं, दिवस किती आहेत बाकी अजून?
अजून एक 10 दिवस.
या म्हशीचं काय सांगताय?
तिचं 75.
75. वेत?
ते तिसरं.
दूध?
हा, दूध 10 लिटर पिवळं.
दूध? 10 पिळलेलं आहे. हिची जात कोणती आहे?
हे पंढरपूर.
पंढरपूरमध्ये. बरं, या म्हशीचं काय सांगताय?
ते दुगल म्हणजे.
किंमत किती म्हणताय?
किंमत तिचं 75.
75. वेत?
पहिला पहिला.
पहिल्यावर आहे. काय म्हणता किंमत?
75.
75,000 रुपये.
हां, हे पाचवा आहे.
वेत किती वय? पाचवं आहे.
हां, 5-5 लिटर एका टायमाला पिळते.
दुधाला कसे आहे? बरं, आता दिवस किती बाकी आहेत?
1 तारखेला 10 महिने संपतात.
बरं, जात कोणती म्हणायची याची?
ही आपली देशीच घे, देशीमध्ये शिरशी.
देशीमध्ये. गाव? शिरसी.
पैलवान महेंद्र गायकवाड ते म्हैस आहे.
बरोबर.
म्हशी सांगायला 75 आहे.
75,000 रुपये. वेत किती आहे म्हशीचं?
म्हशी चौथा आहे.
चौथं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला 9 लिटर आहे दूध.
दोन टाइम नोट चालते. दिवस किती बाकी आहेत?
दिवस अजून 10-12 दिवस आहे.
बरं, जात?
जात देशी. हा, देशीच आहे. देशी.
देशी गाय म्हैस आहे. आपलं गाव?
आमचं गाव शेगाव.
शेगाव, तालुका?
जत.
जत तालुका.